श्री स्वामी समर्थ. स्वामी म्हणतात, माझ्या लाडक्या बाळा, मला माहिती आहे की तू सध्या कोणत्या परिस्थितीत तोंड देत आहेस, पण काळजी करू नकोस. माझा आशीर्वाद क्षणोक्षणी तुझ्या पाठीशी आहे. भिवू नकोस, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. तुझी वेळ येत आहे. मी तुमच्यासाठी ती घडवून आणणार आहे आणि तुम्हाला असे वाटू शकते की आशीर्वाद खूप जवळ आहेत. दुसरा तुमच्याबद्दल काय विचार करतोय, लोकांनी कसं वागलं पाहिजे हे काही तुमच्या हातात नाही. तुम्ही तुमच्या कृतीतून गोष्टी बदलू शकता. ह्याची ज्यावेळी तुम्हाला जाणीव होईल तेव्हा तुमचे इतरांना दोष देणे कमी होईल आणि तुम्ही तुमच्या कृतींवर लक्ष केंद्रित कराल. म्हणून बाळा, तुझी पात्रता वाढव. आपल्या ध्येयापासून कधीही मागे हटू नका. चांगले बदल एका रात्रीत जादूने घडत नसतात, त्यासाठी वेळ द्यावा लागतो. मी तुझ्या पाठीशी आहे. तुमची चांगली वेळ येणार आहे. आशीर्वाद खूप जवळ आहे. प्रार्थना करत राहा आणि यावर विश्वास ठेवा. तुमचे जीवन अधिक चांगल्यासाठी बदलत राहा. मी तुमची बाजू कधीच सोडली नाही आणि सोडणारही नाही. रागवणे पाप नाही, तर मनाची मानवी मनाची भावना आहे. पण रागामध्ये पाप करणे चुकीचे आहे. म्हणून रागाने झोपायला जाऊ नका. प्रेम करायला शिकवा. भगवंत सदैव तुमच्या पाठीशी आहे. बाळा, तू सक्षम आहेस आणि तुला दिलेले मन खूप शक्तिशाली आहे. तू आयुष्यात खूप काही करू शकतो. तुझा विश्वास आहे ना? मी तुझ्यावर बिनशर्त प्रेम करतो. जे लोक त्यांचे सुखदुःख माझ्या चरणी अर्पण करतात त्यांची साथ मी कधीही सोडत नाही. या काही दिवसात तुम्हाला समस्यांचा सामना करावा लागू शकतो, पण तुम्ही फक्त तुमच्या अंतर्ज्ञानावर विश्वास ठेवा, अंतर्मनावर विश्वास ठेवा, कारण मी तुमच्यावर, तुमच्या कुटुंबावर प्रेम, आनंद आणि शांतीचा वर्षाव करेल. सगळ्यांची आरोग्य खूप चांगली होणार आहेत. या आठवड्याच्या शेवटी तुमच्या सर्व समस्या सुटणार आहेत. या वाईट परिस्थितीनंतर सुंदर पहाट होणार आहे. तुम्हाला ते करिअर मिळेल, तुम्हाला ती गाडी मिळेल, तुम्हाला ते घर मिळेल, तो करार तुम्हाला मिळेल. ते कितीही वाईट असले तरीही जेव्हा मी येतो तेव्हा कोणताही अडथळा काहीच करू शकत नाही. सहमत असाल तर आत्ताच हा व्हिडिओ लाईक करा आणि ज्यांना याची गरज आहे त्यांना शेअर करा. तुम्हाला काय सांगितले?
तुम्ही ते लक्षात ठेवा. चमत्कारासाठी तयार राहा. तुम्ही जर हा संदेश शेवटपर्यंत पाहिला तर तुमच्या आयुष्यात मी कधीच काहीही कमी पडू देणार नाही. तुझ्या आयुष्यात जर तुझा विश्वास देवावर असेल तर देवाने तुला कधीही अपयशी केले नाही आणि तो करणारही नाही. तू रोज मंदिरामध्ये येऊन माझे चरण स्पर्श कर. बाळा, तू फक्त अंतःकरणात मध्ये मला समोर ठेवून हाक मार, मी तुझ्या समोर येईल. देव म्हणतात, तुझ्यासोबत जे काही घडले नाही ते सर्व काही चांगले घडणार आहे. मला माहिती आहे की तुझ्या नशिबात तू जे आहे ते तुझ्यापर्यंत कसे पोहोचवायचे. तुमच्या मुलांना प्रार्थना करायला शिकवा, जेणेकरून त्यांच्या लहान हृदयाला जेव्हाही जड वाटेल, अंतःकरणाला ठेच पोहोचेल, तेव्हा ते देवाकडे जाऊ शकतात, जगाकडे नाही. तुम्ही तयार असाल तर टाईप करा की मी माझ्या मुलांना प्रार्थना करायला शिकवणार आहे. चांगली बातमी वाटेवर आहे. सगळे स्रोत तुमच्या प्रार्थना ऐकत आहेत. तुमचा विश्वास असल्यास तुम्हाला सर्व ते काही मिळणार आहे. माझ्या मागे म्हणा, माझ्याकडे आधीपासून असलेल्या पैशाबद्दल मी कृतज्ञ आहे आणि अधिक प्राप्त करण्यासाठी तयार आहे. देव म्हणतात, विश्वास ठेवा. तुमचा विश्वास असल्यास स्वामी आई कमेंट करा. देव म्हणतो, तयार व्हा, मी तुम्हाला अधिक आश्चर्यचकित करणार आहे. मी आधी उपचार, स्वतंत्र, पदोन्नती याची तुमच्यासाठी रांग लावली आहे. ज्या वेदना होत आहेत त्याची पुढे येणाऱ्या आनंदाशी तुलना होऊ शकत नाही. मी रोग आणि दुःखापासून तुम्हाला मुक्त करणार आहे. मृत्यूचा तुमच्यावर अधिकार नाही. माझ्या वचनांमध्ये कोणतीही कमतरता नाही. मी तुम्हाला वचन दिलेल्या प्रत्येक गोष्टीसाठी परिपूर्ण आहे. या क्षणी तुम्ही जिथे घरात, मंदिरात जिथे आहात तिथे येऊन मी तुमचे दुःख सुखामध्ये बदलून टाकणार आहे. देव म्हणतात, आयुष्य हे फार मौल्यवान आहे आणि तुम्हाला ते जगता आले पाहिजे. हीच माझी इच्छा आहे. उभे राहा. जोपर्यंत तुम्ही तुमच्या परिस्थितीत स्वर्ग बनवत नाही तोपर्यंत सक्रिय राहा. तुमच्या हृदयातील वेदना, त्रास, ओझ हे सर्व माझ्यावरती सोपवून द्या. एक दीर्घ श्वसन घ्या. मी तुम्हाला सांत्वन देण्यासाठी आलो आहे. जीवनात परिपूर्णपणे पराभूत झालेल्या अंधारापासून मी तुम्हाला प्रकाशापर्यंत नेणार आहे. स्वामी तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करू दे. तुमच्या आयुष्यातील प्रत्येक दुःखाचा नाश करू दे आणि नेहमी तुम्हाला हसत खेळत ठेवू दे. ही मनापासून प्रार्थना. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.